नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र भागवत पाटील या यूट्यूब चॅनलवर आणि कृषी मित्र भागवत पाटील या फेसबुक पेजवर आपलं स्वागत. खरं तर चॅनलवर बघायला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय किंवा फेसबुक चॅनलवर जर फेसबुक पेजवर जर बघत असाल तर लाईक आणि आपलं फॉलो करायला विसरू नका. तर आज आता आपण यावर जे विषय घेणार आहोत ते सोयाबीनच्या बीज प्रक्रियेचा. खरं तर सोयाबीनचा बीज प्रक्रिया हा विषय किती महत्त्वाचा आहे, बरेच जण विचारतात कुठलं औषध वापरलं पाहिजेत. तर यामध्ये मी तुम्हाला आधी सुरुवातीला सांगेल की बीज प्रक्रिया का केली पाहिजेत. बीज प्रक्रिया करत असताना एक दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा की बीज प्रक्रिया जेव्हा आपण करतो एखाद्या कुठल्याही बियाण्याला असेल, समजा सोयाबीनला, तर त्याचं जे रोपांची संख्येची जे क्षमता हे होते ती जास्त प्रमाणात होते. आणि दुसरी गोष्ट, जेही रोपटं आपलं बियाण्यातून उगवतं ते एक सशक्त राहतं. आणि तिसरी गोष्ट, जमिनीत जे वाळवी हुमणी वगैरे यासारखे कीड राहतात त्यावर देखील हे नियंत्रण मिळवतं. तर हे दोन तीन विषय झालेत की काय की बियाणं जलद उगवतं आणि सशक्त उगवतं आणि जमिनीतील किडीवर वगैरे नियंत्रण ठेवतं. तर यामध्ये दोन तीन प्रोडक्ट मी तुम्हाला सांगेल की जास्त महागड्या गोष्टीचं वापरू नका, कारण कसं आहे, आपण उत्पादन घेतो किंवा खर्च खूप करतो तर त्या खर्चा एक लिमिटच्या बाहेर खर्च जाता कामा नये. तर मी तुम्हाला सगळ्यात चांगला चांगला प्रोडक्ट सांगेल की स्वस्त आणि चांगला देखील आहे, सोयाबीनसाठी तोच प्रोडक्ट गरजेचा आहे खरं तर. तर सुरुवातीला मी सांगेल थायोमिथॉक्झान 30%मधलं हे तुम्ही सोयाबीनला वापरू शकता. थायोमिथॉक्झान कुठल्या ते 30%तलं कुठल्या प्रोडक्टमध्ये, कुठल्या कंटेंट थायोमिथॉक्झान 30% कंटेंट कुठल्या प्रोडक्टमध्ये चांगला आहे हे तुम्हाला सांगेल. GSP कंपनीचे स्लेअर प्रो, जे की थायोमिथॉक्झान 30%मध्ये आहे यामध्ये. तर हे प्रोडक्ट हा मार्केटमध्ये किंवा कुठेही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल, कारण याची मार्केटिंग चांगली झालेली आहे आणि प्रोडक्टची रिझल्ट देखील चांगली आहे. थायोमिथॉक्झान 30%मध्ये यामध्ये आहे स्लेअर प्रोमध्ये. जर स्लेअर प्रो अवेलेबल नसेल तर मी तुम्हाला दुसऱ्या आणखीन चांगल्या प्रोडक्ट कंपनीचे प्रोडक्ट सांगेल, जसं की सिंजेंटा कंपनीचं क्रुझर देखील घेऊ शकता किंवा UPL कंपनीचं रेनो देखील घेऊ शकता. तर हे झालं थायोमिथॉक्झान 30%मधलं. तर या थायोमिथॉक्झानचा विषय काय आहे की हे जे याच्यात GPRS technology आहे थायोमिथॉक्झान 30%त की चांगलं एक जर्मिनेशनसाठी चांगलं असतं, त्याच्यामध्ये औषध चांगल्या पद्धतीनं आतमध्ये शिरण्याचा हे असते. आणि तिसरी गोष्ट जी आहे की हे स्प्रेडिंग जी हे आहे, जर आपण बियाण्यावर टाकलं ते फास्ट पद्धतीनं स्प्रे होत पसरतं बियाण्यावर, त्यामुळे हे 30%तलं थायोमिथॉक्झान तुम्ही शक्यतो वापरा सोयाबीनला. कारण बरेचसे मार्केटमध्ये बीज प्रक्रियेचे प्रोडक्ट आहेत, अनायाशातला भाग नाही, पण बरेचसे महागडे आहेत. महागड्या प्रोडक्टकडे जाऊ नका. कंपन्या बऱ्याचशा म्हणतात आमचं कीटकनाशक आहे. आता एक कंपनी आहे महाराष्ट्रामध्ये जी म्हणते आमचं थायोमिथॉक्झान वापरा, आमचं रोको बुरशीनाशक पुन्हा सोयाबीनला लावा आणि तिसरा प्रोडक्ट आमचा हे ह्युमिक ॲसिड पण लावा. एवढं कधीच करू नका. एक थायोमिथॉक्झान कीटकनाशक हे बस होतं. पण जरी तुम्हाला जर थायोमिथॉक्झान 30%तल्या म्हणजे स्लेअर प्रोपेक्षा जर भारी प्रोडक्ट पाहिजेत असेल तर तुम्हाला मी सांगेल बेस्ट कंपनीचं वार्डन नावाचं, यामध्ये 3 कंटेन आहेत. एक ॲझोस्ट्रोस्ट्रॉबिन आहे, थायोफिनात मिथेल आहे आणि तिसरं थायोमिथॉक्झान 30%त आहे. तर मी तुम्हाला सांगेल याच्यामध्ये वार्डनमध्ये कंटेंट मी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कंपनीच्या नावामध्ये याच्यामध्ये रोको देखील आहे वार्डनमध्ये, अमिस्टर टॉप देखील आहे आणि स्लेअर प्रो देखील आहे, तर हे वापरू शकता. आणि असे खूप प्रोडक्ट आहेत, मी तुम्हाला वापरायचं मी तुम्हाला सांगेल किती वापरलं पाहिजेत प्रमाण. तर तुम्ही स्लेअर प्रो 150 ml घेऊ शकता किंवा कुठलंही थायोमेझॉक 150 ml घेऊ शकता आणि तुमचं 30 किलो बियाण्याला तुम्ही वापरू शकता. 50-50 ml तुम्ही पाणी देखील मिक्स करू शकता. आणि पुन्हा त्याच्यानंतर जे दुसरा प्रोडक्ट मी तुम्हाला वार्डन सांगितला, हा वार्डन ते तुम्ही 120 ml ते 100-150 ml सोबत तुम्ही 60 ते 70 ml पाणी मिक्स करून तुम्ही हे दोन्हीचं मिश्रण करून तुम्ही बियाणं वापरू शकता. तर आणखीन असंख्य प्रोडक्ट आहेत, जसं की बाहेरचं एव्हरगोल आहे, BSFचं झलोरा आहे. पण या सर्वांचा तुम्हाला परवडणाऱ्या खर्चाचा विचार करा, कारण की आतापासून खर्च खूप होतो आहे, त्यामुळं करण्याचा कमीत कमी पैशात करण्याचा प्रयत्न करा. तर हे झाला बीज प्रक्रियेविषयी व्हिडिओ. आणखीन व्हिडिओ येत राहतील, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा.